हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Curiosity. Curiosityचा मराठीत अर्थ कुतूहल, जिज्ञासा, उत्सुकता, चौकस बुद्धी, उत्कंठा, विलक्षण, अपूर्व वस्तू, दुर्मिळ वस्तू, असाधारण आणि मनात उत्सुकता वाढवणारी व्यक्ती किंवा गोष्ट किंवा चमत्कारिक गोष्ट होत आहे. Curiosityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She gave in to curiosity and opened my gift box. दुसरा वाक्य आहे, We should control our excitement and curiosity. तिसरा वाक्य आहे, The children looked at their new teacher in curiosity. चौथा वाक्य आहे, The State Museum is full of curiosity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.